नमस्कार मंडळी, तर आज परत मी तुमच्यासाठी एक अशी खास रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मी हे प्रॉन्सपासनं छान असे कबाब तयार केलेले आहे. तर आपण याला प्रॉन्स कोळंबी असे म्हणतो. तर हे कबाब इतके छान आणि सॉफ्ट झालेले आहेत आणि चवीलाही अप्रतिम आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा, छान असं फ्रेश मी कोळंबी घेतलेली आहे. याला आपण प्रॉन्ससुद्धा म्हणतो. तर आता हे छान मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि पाण्याने छान धुवून घेतलेली आहे. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर यासाठी आपण आता मसाला तयार करणार आहोत. तर इथे बघा, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये सहा सात लसूण पाकळ्या आणि अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे, सहा सात हिरव्या मिरच्या आहे आणि एक मोठा कांदा घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. तर यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. त्याचबरोबर घरगुती मसाला आपण यामध्ये टाकणार आहोत. तर इथे मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, तुम्ही चिकन मसालासुद्धा टाकू शकता. त्याचबरोबर धने पावडर आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता हे सर्व मिक्सरला छान वाटून घेणार आहे. तर हे छान असे वाटून झालेले आहे. त्यानंतर आपण हे स्वच्छ केलेले प्रॉन्स यामध्ये टाकणार आहोत आणि हे सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर बघा, छान असं फिरवून झालेलं आहे आणि छान असं बॅटर तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये हे काढून घेणार आहे. मिश्रण घट्ट होण्यासाठी यामध्ये मी ब्रेड टाकणार आहे. तर माझ्याकडे ब्राऊन ब्रेड आहे, मी याला कुचकरून टाकत आहे. तर गरजेनुसार आपण ब्रेडचे स्लाइस टाकणार आहोत. तर इथे मला दोन ब्रेडचे स्लाइस लागलेले आहेत. आता हे सर्व टाकून मी छान मिक्स करून घेणार आहे. टाकण्यापूर्वी यामध्ये परत अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. तर आता हे बॅटर थोडंसं घट्ट करून घेणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटासाठी आपण हे मिश्रण झाकून ठेवणार आहोत. आता हे कबाब करण्यासाठी इथे मी आप्पे पात्राचा वापर करणार आहे. तर हे छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने थोडे थोडे बॉल घेऊन मी हे कबाब तयार करून घेत आहे.
अतिशय सॉफ्ट आणि नरम असे हे कबाब तयार होतात, चवीलाही अप्रतिम लागतात. तर तुम्ही नक्की तयार करून बघा. तर आता याच पद्धतीने मी हे सर्व कबाब तयार करून घेत आहे. आप्पे पात्रामुळे हे कबाब छान शेकले जातात आणि छान एकसारखे आणि एकाच आकाराचे तयार होतात. तर आता मी हे सर्व या पद्धतीने करून घेत आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे कबाब आपले तयार होतात. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा हे मिश्रण टाकू शकता. आता झाकण ठेवून पाच मिनिटं आपण वाफून घेणार आहोत. तर एका बाजूने झाले की नाही हे बघणार आहोत आणि त्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घेणार आहोत. प्रॉन्स असल्यामुळे हे लवकर तयार होतात. तर बघू शकता तुम्ही, मस्त असे हे खमंग भाजले गेलेले आहेत. तर थोडंसं तेल टाकून परत आपण हे खरपूस दोन्ही साईडने छान भाजून घेणार आहोत. तर इथे बघा हे कबाब तयार झालेले आहेत. दिसायलाही अप्रतिम दिसत आहे आणि चवीलाही खूप छान आहे. तर इथे बघा एक पराठा मी तयार करून घेतलेला आहे. यावरती मस्त असे हे कबाब ठेवत आहे. ज्याप्रमाणे मटनचे गिलावटी कबाब करतात त्याचप्रमाणे आपण हे प्रॉन्सचे कबाब केलेले आहे. तर असा कांदा आणि लिंबू टाकून हे खाण्यासाठी तयार आहे.